Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. गुरुवर्य स्वामी समर्थ महाराजांचे परमभक्त अरुण महाराज कवडे व त्यांच्या आईवर जीवघेणा हल्ला करत दहशत माजवण्याचा प्रकार ओझरगावच्या पोलीस पाटील प्रीती सुनील कवडे व त्यांचे पती सुनील जयसिंग कवडे व त्यांचा मुलगा यश सुनील कवडे यांनी केली असून ओतूर पोलीस ठाण्यात संपूर्ण जुन्नर तालुक्यातील स्वामी सेवेकरी जमा व्हायला सुरुवात झाली आहे व आक्रमक होताना दिसत आहे.
एवढं स्वामी सेवेकरी तुमच्या काय काळजी करायची नाही.
तुला कोणी धमकी दिली तुला?
कोणी धमकी दिली?
ए बाळा, कोणी धमकी दिली आता फोनवर?
कोणी धमकी दिली?
नाव काय त्याचं? नाव काय त्याचं?
काय नाव आहे त्याचं?
सुशांत काय?
कानवडे.
सुशांत कानवडे. तो काय म्हटलं ते जाऊ नको काय तुझ्या जीवाला धोका आहे. सुनील कवडे.
मावशी, हा सगळा परिवार इथे स्वामी भक्त परिवार जमलाय, काय सांगाल, काय झालंय नेमकी?
मी तिथं झाडत होते, ते आले तिघ जण, तिघांनी.
कोण होतं तिघ जण?
त्याचे वडील, मुलगा आणि
नाव सांगा त्यांचं, नाव सांगा.
सुनील कवडे, त्यांचा मुलगा, मुलाचं नाव काय? यश कवडे आणि प्रीती कवडे, ते तिघ जण आले होते.
काय झालं?
आले तर ते डायरेक्ट मारायला लागले तिघं पण, मुलगा त्यांचा तो कवडे, सुनील कवडे, त्यांची बायको पण. आजीला धरलं, आजीला मारलं, यांनी लाथा घातल्या त्यांच्या छातीमध्ये, पोटामध्ये लाथा घातल्या, पायावर मारलं.
कारण काय?
कारण नाही सांगता येणार मला त्यांचं काय कारण आहे.
कारण सांगितलंच नाही
कारण नाही माहिती आम्हाला, बाकी फक्त मारले एवढं माहिती. मी माझ्या मुलाला आरडले, दादा पळ, दादा पळ, मामांना मारलं. त्यांनी पोरांना वरती येऊन नाही दिलं, म्हणले खाली वा नाही तर तुम्हाला इथंच गाडीन म्हणले.
या पुढे कोण बोलणार आहे?
सकाळपासून मी मामांसाठी तर पडण्याचा प्रयत्न करतोय, पण प्रॉब्लेम असा आहे की प्रत्येकजण इन्व्हॉल्व होऊ नको म्हणून फोन करतात.
तुम्हाला कोणी फोन केला?
बरेच जणांचे फोन आलेत मला, म्हणजे सकाळपासून कंटिन्यू फोन चालू आहे की इन्व्हॉल्व होऊ नको, तुला तुझ्यावर हल्ला होईल, या गोष्टी होतील, की म्हणजे मला धमक्या देण्याचा प्रयत्न करतायत त्या.
याच्यावर काय सांगाल तुम्ही, काय झालं पाहिजे?
काय नाही, मामांसाठी जीव गेला तरी चालेल, कारण त्यांनीच आज मला, मी आज जे आहे स्वामींचं जे करतोय ते फक्त मामांमुळे मी आज इथे. माझा जीव गेला तरी चालेल, पण मामांसाठी माझं जे होईल ते होईल.
या पुढं
पाठीशी बोला ना, बोला सुमनताई, बोला.
घे
मला एवढंच बोलायचंय का एका गावच्या पोलीस पाटील बाईला हे पटतं का, का एक वयोवृद्ध आजीला, 80 वर्षाच्या आजीला रात्रीचे येऊन दारू पिणाऱ्या नवऱ्याला साथ देऊन मारहाण करणं हे योग्य आहे का? अशी गावची पाटलीन असती का?
त्या पोलीस पाटील आहेत का?
हो.
काय मागणी कराल तुम्ही ग्रामस्थ, काय मागणी कराल या प्रकरणात?
पाहिजे. राजीनामा त्यांनी दिलाच पाहिजे. पोलीस पाटलाचं पद हे गेलंच पाहिजे.
कारवाई
कारवाई पोलिसांनी केली पाहिजे. या ठिकाणी जर दुसरा माणूस जर असतं गरीबाचं तर यांनी दखल घेतली नाही आणि त्या ठिकाणी जर मोठा माणूस जर असतं तर यांनी या पोलिसांनी रात्री दखल घेतली असती. हे असं का?
जर आम्ही केलं असतं तर आम्हाला सोडलं असतं का?
आतापर्यंत आम्ही इथं उभे आहेत, तरी पोलीस काही दखल घेतली नाही का ही लोक कशासाठी आल्यात, का आल्यात? आज हे देवाच्या ठिकाणी हे मारहाण करतायत आणि उद्या काय?
प्रतिनिधी नयन डुंबरे, ओतूर. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.